एकदा काय झालं मावशी, तीन मुंग्या एकत्र आल्या. पहिली म्हणली दिल्लीला जायचंय, दिल्लीला जाते काय मुंगी? पहिली म्हणली दिल्लीला जायचंय, पण दुसरी म्हणली गप नका शहाणपणा करू, तुझा रोजचा कुठं नाही, तुझं कुठं नाही मिटावता मिटावता आम्ही नाकी आलोय, तू शांत बस म्हणली. तिसरी म्हणली दिल्लीला जाशील पण कीर्तन चालू झाल्यापासून मनपाच्या त्या दांडीपासून या दांडीपर्यंत येऊन जाऊ, काहीच अडचण नाही, फक्त कुणाच्या पायाखाली घालू नको, नाही तर भातच आहे म्हणली. पण पहिली मुंगी हट्टी होती, ती हायवेला गेली आपल्या समृद्धी महामार्गावर आणि तिथून सारखं मंत्री दिल्लीला जाय करते ते. हा तिथं गेली, नेमकी तुमच्या गावातली चार पाच नेते आपलं त्यांचा सत्कार करण्यासाठी गेले. मंत्री खाली उतरले, तेवढ्यात मुंगीनं सदी साधली, डायरेक्ट कपड्यावर जाऊन बसली. वरच्या खिशापर्यंत गेली पण झपके मोबाईल बघितली, म्हणली इथं भुगा होईन. खालच्या खिशात गेली नोटांच्या, डायरेक्ट जीएसटी नाही, टोल नाका नाही, पेट्रोल नाही, डिझेल नाही, गाडी बाहेर नाही, डायरेक्ट दिल्ली. आणि दिल्लीत गेल्यावर गप बसावं का नाही, गप नाही बसली, तिने मोबाईल काढला. असते ती मुंग्यांना मोबाईल. मुंगीनं मुंगीनं मोबाईल काढला आणि मोबाईल काढून ह्या दोन मुंग्यांना मेसेज केला, hi hello how are you. तिकडून उत्तर आला I am fine, पण तू कुठं गेली या? ती म्हणली दिल्लीला. दुसरी म्हणली गप, तुझा कुठं ना अजून दिल्लीचा मिटलाच नाही काय, न गप बसली म्हणली. दुसरी म्हणली, तिसरी म्हणली दिल्लीला गेली ना, कर बरं video conference call. Video conference call तिनं केला दोन मुंग्यांना आणि सांगितलं हो काही नवीन संसद झाली भारताची, सगळं इथं मंत्री आमदार खासदार सगळे आले, फक्त पंतप्रधान राष्ट्रपती यायचे राहिलेत. सगळे आल्यानंतर सगळे धावते, माझा दृष्टांत संपला, सिद्धांतावरती या मुंगी लहान झाली म्हणून
वा.
दिल्लीला गेली.
लहानपण देगा दे.